सकाळी सकाळी संस्कार त्याचा आवरत होता. तोच जान्हवीला जाग येते. ती उठून बसते. संस्कार आरशातून तिच्याकडे पाहत गुड मॉर्निंग म्हणतो. जान्हवी पण त्याला गुड मॉर्निंग म्हणते. तिला संस्कारला विचारायचं होतं पण तो तिला बोलू देत नाही आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, मला आज ऑफिसला लवकर जायचं आहे आणि तो निघून जातो. जान्हवी विचार करत म्हणते, खरंच यांनी आमच्या लग्नाची पार्टी ठेवली आहे. जे नातं त्यांना कोणाला सांगायचं नव्हतं ते आज सगळ्यांना सांगणार आहे. पण का असे वागत आहेत? का यात पण त्यांचा काही प्लॅन आहे? ती विचार करत असते. शेवटी तिचं विचार झटकून ती फ्रेश व्हायला जाते. आणि बाहेर येते. पाहते तर पूर्ण हॉल फुलांनी डेकोरेट केला होता. ती भान हरपून पाहत होती. तोच आजी तिला आवाज देतात, आवडलं का गं? जान्हवी हसत हो म्हणते. हे सगळं तुझ्या नवऱ्याने प्लॅनिंग केलं आहे. जान्हवी मात्र काहीच न बोलता स्माईल करत असते. आजी आणि अण्णा सोबत नाश्ता करते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. आज तिला काहीच काम नव्हतं. ती घरात कंटाळली होती आणि संध्याकाळच्या पार्टीचा विचार करत होती. जान्हवी, तुझ्या नवऱ्याने पार्टी तर ठेवली आहे, पण मी काय घालू? ती विचार करत असते. माझ्याकडे एक साडी आहे आणि ती खूप सुंदर आहे, ती घालेल. तोच चारुताईचा आवाज येतो, मॅडम येऊ का? जान्हवी त्यांना आत बोलवते. चारुताई त्यांच्या हातात एक बॉक्स असतो. त्या बेडवर ठेवत म्हणतात, हे सरांनी तुमच्यासाठी पाठवलं आहे आणि सर पण ऑफिसमधून निघाले आहेत, येतील थोड्या वेळात. एवढं बोलून चारुताई निघून गेल्या. जान्हवीने बॉक्स ओपन केला तर त्यात पीच कलरची सुंदर डिझायनर साडी होती. त्याला मॅचिंग ज्वेलरी, बांगड्या सगळं काही होतं. ते बघून जान्हवीला खूप आनंद होतो. ती तिचं आवरायला जाते. तिच्या धुंदीत आवरत असते. संस्कार तर कधीचा येऊन तिलाच पाहत होता. आज ती खूप सुंदर दिसत होती. ती स्वतःला आरशात पाहून विचारत होती, जान्हवी तू कशी दिसतेय? चांगली तर दिसत आहे ना? संस्कारला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो हसत म्हणतो, तू खूप सुंदर दिसतेय. जान्हवी गोंधळून त्याच्याकडे पाहते तर तो हसत असतो. तो तसंच वॉशरूममध्ये निघून जातो. संस्कारचे शब्द तिला सारखे सारखे आठवत होते आणि नकळत तिच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. ती रूममध्ये न थांबता खाली निघून येते. एक एक करून पाहुणे येत होते. पार्टी मोठी असल्यामुळे खूप मोठी बिझनेसमॅन पण आले होते. जान्हवी आजीजवळ येते. आजी तिला काळा टीका लावत, खूप सुंदर दिसते माझी नातसून. तशी जान्हवी लाजते, कारण खरंच जान्हवी आज एका परीसारखी दिसत होती. तिला कोणीही पाहिलं की तिच्या प्रेमात पडेल अशी. तिच्या अंगावरची साडी आणि ज्वेलरी बघून सागरच्या आईंचा जळफळाट होत होता. कोण कुठली ही आणि हिच्यासाठी किती खर्च केला आहे संस्कारने. आजी तिच्याजवळ जाऊन म्हणतात, जान्हवी तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. जान्हवी त्यांच्याकडे पाहत, कसलं सरप्राईज आजी? त्या तिला वळवतात. जान्हवी समोर पाहते. तिचे डोळे भरून येतात, कारण तिची आई आली होती. जान्हवी तर पळत जाऊन आईला घट्ट मिठी मारते. तिला खूप आनंद झाला होता आईला बघून. त्या दोघी एकमेकांची विचारपूस करतात. आई तू इथे कशी आली? अगं माझ्या जावई बापूने मला घ्यायला कार पाठवली होती. आईचं बोलणं ऐकून जान्हवीला आनंद होतो. त्या मायलेकीचं प्रेम बघून आजींना पण भरून येतं. त्या पण त्यांच्याजवळ येऊन गप्पा मारत असतात.
तोच जान्हवीला सीमा दिसते. आई, आजी तुम्ही बोला मी आलेच. आणि ती सीमाला भेटायला जाते. लग्न झाल्यापासून त्यांची भेट झाली नव्हती. त्या एकमेकांना घट्ट मिठी मारत एकमेकांची विचारपूस करतात. सीमा जान्हवीकडे पाहत, जान आज खूप सुंदर दिसतेय तू, अगदी परीसारखी. आणि साडी तुला खूप उठून दिसतेय. जान्हवी लाजत, संस्कारने दिली आहे. सीमाला तिच्याकडे बघून हसू येतं. तोच संस्कार येताना दिसला आणि सगळ्यांच्या नजरा तिकडे वळल्या. आज संस्कार खूप हँडसम दिसत होता. नकळत सीमाच्या तोंडून पण निघाले, सर किती हँडसम दिसत आहे. तशी जान्हवी तिच्याकडे मोठे डोळे करून पाहते. सीमा तिच्याकडे पाहत, सॉरी सॉरी जीजू किती हँडसम दिसत आहे. तशी जान्हवी तिला फटका मारते. संस्कार येताच त्यांच्या मित्रासोबत बोलत होता. सीमा जानला म्हणते, मला भूक लागली आहे, चल जाऊन काहीतरी खाऊन येऊ. जान्हवी तिला चिडवत, मी तोच विचार करत होते की आज माझ्या फ्रेंडला भूक कशी लागली नाही अजून. बरं तू जा मी थांबते इथे. तोच संस्कार बोलायला लागतो, आज ही पार्टी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण माझ्या आयुष्यात कोणीतरी आलं आहे. आणि तो नाव घेतो, मिसेस जान्हवी संस्कार रायजादा. तशी जान्हवी स्टेजजवळ जाते. संस्कार तिला हात देतो. ती पण त्याच्या हातात हात देते आणि त्याच्या शेजारी उभी राहते. आज पूर्ण मनाने तो जान्हवीची ओळख सगळ्यांसमोर सांगत होता. जान्हवी सरांची बायको आहे हे बघून बऱ्याच लोकांना धक्का बसला होता. बराच वेळ बोलून तो सगळ्यांना पार्टी एन्जॉय करायला सांगतो. आता सगळे पार्टी एन्जॉय करत असतात. काही कपल डान्स करत असतात. संस्कार पण त्यांच्या मित्रासोबत बोलत असतो. जान्हवी पण बोलत असते. तोच त्याची नवीन असिस्टंट मेघा त्याच्याजवळ येऊन डान्ससाठी विचारते. संस्कार पण तिच्यासोबत डान्स करत असतो. तोच जान्हवीचं लक्ष जातं आणि तिला मनातून संस्कारचा राग येत होता. तोच सागर जान्हवीजवळ येतो आणि तिला डान्ससाठी विचारतो. जान्हवी त्याच्याकडे रागाने पाहते. तोच सागरची आई त्यांच्याजवळ येते, काय रे सागर इथे काय करतोय? काही नाही गं, वहिनीला डान्ससाठी विचारतोय, पण त्या नाही म्हणताय. सागरची आई काही बोलणार त्याआधी जान्हवी त्याच्याकडे पाहत म्हणते, चला भाऊजी तुम्हाला माझ्यासोबत डान्स करायचा आहे ना? कारण जान्हवीला माहिती होतं काकू तिला खूप काही काही ऐकवणार, त्यापेक्षा डान्स केलेला बरा. आणि ते दोघं स्टेजवर येऊन डान्स करू लागले. जान्हवीला सागरचा स्पर्श आवडत नव्हता, पण तिचा नाईलाज होता. इकडे संस्कारचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि त्याला जेलसी फील होते. तो सागर आणि जान्हवीजवळ येऊन उभा राहतो आणि सागरकडे रागाने पाहत म्हणतो, मला माझ्या बायकोसोबत डान्स करायचा आहे. सागर पटकन बाजूला होतो. तसं संस्कार तिला कमरेत पकडून जवळ ओढतो. आता ती संस्कारच्या खूप जवळ होती आणि ते कपल डान्स करू लागतात. संस्कार तर तिच्याकडे एकसारखा पाहत होता, जराही नजर हटत नव्हती त्याची. जान्हवी तर लाजून लाल झाली होती. दोघे पण शांतपणे डान्स करत होते. आज तिला संस्कारसोबत वेगळंच वाटत होतं. आज त्याच्या स्पर्शातून तिला त्याचं प्रेम दिसत होतं. एकमेकांमध्ये एवढे हरवले होते की आजूबाजूच्या लोकांचं त्यांना भान नव्हतं. आज त्याने तिला नवीन ओळख दिली होती आणि ते पण पूर्ण जगासमोर सांगितले होते, ती माझी बायको आहे आणि जान्हवी संस्कार रायजादा.
आज जान्हवी खूप हॅपी होती. काही वेळाने पार्टी संपते. एक एक करून त्या दोघांना भेटून जात होते. जान्हवीची आई पण जात होती, पण जान्हवी हट्ट करते म्हणून तिची आई तिथे थांबते. बरं चल आई, मी तुला तुझी रूम दाखवते. आणि आईचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन जाते. रूममध्ये आल्यावर आईला घट्ट मिठी मारते. आई पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, जानू मी खूप हॅपी आहे गं तुला असं बघून. बरं आई तू फ्रेश हो, मी पण फ्रेश होते आणि इथेच तुझ्याजवळ झोपते आज. मला माझ्या आईजवळ झोपायचं आहे. अगं पण जावई बापू काय म्हणतील? आई ते काही म्हणणार नाही, याची काळजी तू करू नको. मी सांगते त्यांना. आता झोपू दे तुझ्याजवळ. इकडे संस्कार पण फ्रेश होऊन जान्हवीची वाट पाहत होता, पण जान्हवी अजून पण आली नव्हती. तो तिची वाट पाहत झोपून जातो. इकडे जान्हवी पण आईसोबत निवांत झोपली होती. सकाळी संस्कार त्याचा आवरून रूममध्ये फेऱ्या मारत जान्हवीला मिस करत होता. ती त्याला काही वेळासाठी दिसली नव्हती म्हणून तो बेचैन झाला होता. जान्हवी तू कुठे आहे? प्लीज ये लवकर, मला तुला पाहायचं आहे. विचार करत तो गॅलरीमध्ये गेला. तोच जान्हवी त्यांच्या रूममध्ये दरवाजा ओपन करून आत येते. दरवाजाच्या आवाजाने संस्कार आत येतो तर त्याला जान्हवी दिसते. ती त्याच्याकडे न पाहताच तिचे कपडे घेऊन बाथरूममध्ये जाते. पण इकडे तिला बघून सार्थक खूप हॅपी होता. तिला बघून त्याला आता सुकून भेटल्यासारखं वाटत होतं. तो त्याचा आवरतो आणि ऑफिसला निघून जातो. पण आज संस्कारचा चेहरा खूप प्रसन्न दिसत होता. जान्हवी फ्रेश होऊन बाहेर येते. पाहते तर संस्कार तिला दिसत नाही. आता हे कुठे गेले? ऑफिसला तर गेले नसतील ना? मग सांगून पण नाही गेले. पण जान्हवी तू का एवढा विचार करते? चल आई वाट पाहत असेल. ती खाली येते आणि आईसोबत नाश्ता करते. आता तिची आई पण तिला निरोप देऊन निघून जाते. जान्हवीला मनातून वाटत होतं की आई तिला काही दिवस तिच्यासोबत ठेवून घ्यावं, पण तिचा नाईलाज असतो. इकडे संस्कार ऑफिसमध्ये त्याचं काम करत होता. तोच मेघा येते आणि त्याला आजच्या मीटिंगचे डिटेल्स सांगते. संस्कार पण सगळं ऐकत असतो. तिचं सांगून होतं तरी ती बाहेर न जाता तिथेच थांबली होती. संस्कार तिच्याकडे न पाहताच तिला म्हणाला, मेघा काही प्रॉब्लेम आहे का? नाही सर, सॉरी बोलून ती बाहेर निघून जाते. मेघा बाहेर येऊन विचार करत म्हणते, कसला हँडसम आहे हा, पण माझ्याकडे पाहतसुद्धा नाही. आता मलाच काहीतरी करावं लागेल, म्हणजे तो कायमचा माझा होईल. इकडे संस्कारला त्याचे काम कंप्लीट करून घरी लवकर जायचं होतं, ते फक्त जान्हवीसाठी. आणि तो त्याचे काम कंप्लीट करून घरी जातो. इकडे जान्हवी त्यांच्या रूममध्ये बसून टी व्ही पाहत होती. काही वेळाने तो रूममध्ये येतो. जान्हवी त्याच्याकडे पाहत, आज हे एवढ्या लवकर घरी कसे आले? नेहमी तर रात्री कधी येतात त्यांचं त्यांनाच माहिती, पण मी का एवढा विचार करते त्यांचा? आणि ती टी व्ही पाहण्यावर लक्ष केंद्रित करते. संस्कार तिच्याकडे बघून हसत फ्रेश व्हायला जातो. इकडे जान्हवी काहीतरी विचार करत होती. तो संस्कार तिच्याजवळ येऊन बसतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. ती डोळे बंद करून घेते. तो संस्कार बाथरूममधून बाहेर येतो. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो तिच्याकडे पाहत, जान्हवी असे डोळे का बंद केले आहे? त्याचा आवाज ऐकून ती त्याच्याकडे पाहते.
अरे हे तर आताच फ्रेश होऊन आले, मग दे कपाळावर. जान्हवी हसून तिच्या डोक्यावर टपली मारते. तोच संस्कार तिला पुन्हा आवाज देतो, जान्हवी काय झालं? जान्हवी गोंधळून, काही नाही नाही. तोच टीव्हीवर एक रोमँटिक गाणं लागलं. जान्हवी तर उठून बाहेर निघून गेली. संस्कार विचार करत, अशी काय ही, काही न बोलता निघून गेली. खाली आल्यावर ती किचनमध्ये जाऊन सगळ्यांच्या जेवणाची तयारी करू लागली. ती आज मस्त शिरा बनवते. घरात तर त्याचा घमघमाट वास सुटला होता. काही वेळाने ते सगळे जेवायला बसतात. अण्णा, आज पण जान्हवीने शिरा बनवला आहे. आजी मुद्दाम बोलतात कारण शिरा संस्कारला खूप आवडतो. संस्कार जान्हवीकडे बघून स्माईल करत असतो. जान्हवीचं लक्ष त्याच्याकडे जातं तर तो तिलाच पाहत असतो. तोच जान्हवी आजीसोबत बोलायला लागते. सगळे आवडीने शिरा खात होते. अण्णा संस्कारकडे पाहत, संस्कार शिरा आवडला नाही का? अण्णा, शिरा खूप छान झाला आहे, मला खूप आवडला. जान्हवीला पण मनातून आनंद होतो पण ती दाखवत नाही. असंच बोलत बोलत जेवण करतात. काही वेळ बसून गप्पा मारतात आणि रूममध्ये निघून जातात. जान्हवी रूममध्ये येते पण संस्कारशी काहीच बोलत नाही आणि तशीच झोपून जाते. संस्कार पण तिला पाहत झोपून जातो. पण रात्री नकळत दोन्ही एकमेकांच्या मिठीत येतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपलेले असतात. सकाळी संस्कारला जाग येते. तो पाहतो तर जान्हवी त्याच्या मिठीत शांत झोपली असते. तिला एवढ्या जवळ बघून त्याला पण खूप भारी वाटत होतं. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याची मिठी अजून घट्ट करून झोपून जातो. काही वेळाने जान्हवीला जाग येते. ती पाहते तर त्याच्या मिठीत असते. ती पण बराच वेळ त्यालाच पाहत असते. किती हँडसम आहे ना हे. ती बराच वेळ त्याला पाहत होती. तोच तिला वाटलं संस्कारने आज पण तिला कपाळावर किस केलं. पण ती पाहते तर तो शांत झोपलेला होता. जान्हवी तिच्या कपाळावर मारत जान्हवी हळूहळू बोलत म्हणते, मला का असे भास होत आहे, सारखं सारखं का वाटत आहे की तुम्ही मला कपाळावर किस करत आहात? जान्हवी, तू ना आता वेडी होशील, चल उठ आणि आवर तुझं. जान्हवी त्याच्या मिठीतून हळूच बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. ती गेल्यावर संस्कारला मात्र हसू येतं. तो विचार करत, खरंच किती निरागस आहे ही. असंच दिवस निघून जातो. जान्हवी कंटाळली होती. तिला कामाची सवय होती पण घरात काहीच काम नव्हतं म्हणून ती घरात इकडे तिकडे फिरत होती. ती एका रूमजवळ जाणार तोच आजी तिला आवाज देतात. हां आजी, मला आवाज दिला तुम्ही? हो अगं तू काय करत होती तिकडे? आजी मला कंटाळा आला होता तर मी फिरत होते. आजी त्या रूमला लॉक का आहे? जान्हवी ती रूम संस्कारच्या आईबाबांची आहे. ते गेल्यानंतर ती रूम बंद करून ठेवली आहे. तुला बघायची का? जान्हवी पण हसून हो म्हणते. बरं चल मी दाखवते तुला. आजी ती रूम ओपन करतात. त्यात संस्कारच्या आईबाबांचे बरेच फोटो असतात. त्यातील एक फोटो हातात घेऊन जान्हवी आजींना विचारते, आजी आईबाबांसोबत काय घडलं होतं? अगं आम्ही सगळे फॅमिली ट्रिपला गेलो होतो. सगळे खूप हॅपी होते. तिकडे संस्कारच्या बाबांना एक नवीन कंपनी ओपन करायची होती. त्याचा मित्र होता तिकडे. त्या मित्राने संस्कारच्या आईबाबांना जेवणाचं इन्व्हिटेशन दिलं होतं. ते दोघं त्यांच्या घरी जात होते आणि आम्ही सगळे ट्रिप एन्जॉय करत होते.
खरं तर ट्रिप यासाठीच काढली होती की फिरता पण येईल आणि ऑफिसचं काम पण होईल. पण त्या दिवशी त्यांच्या गाडीचा अपघात झाला. गाडीचा पूर्ण चुरा झाला. त्यात संस्कारच्या आईबाबांची बॉडी कुठेच सापडली नाही. पोलिसांनी खूप शोध घेतला पण त्यांना काहीच मिळालं नाही. माझा मुलगा आणि सून खूप हुशार होते. त्यांच्या मेहनतीवर त्यांनी कंपनी खूप मोठी केली होती. पण ते गेल्यानंतर सागरच्या वडिलांनी कंपनीमध्ये लक्ष घातले, पण त्याला एवढं फार जमलं नाही आणि कंपनी खाली येऊ लागली. पण माझा नातू संस्कार इंडियामध्ये आला आणि त्याने एका महिन्यात कंपनी कुठल्या कुठे नेऊन ठेवली. आजी तिला सांगत होत्या आणि ती पण शांतपणे ऐकत होती. माझी सून पण तुझ्यासारखी सुगरण होती. तुझ्या हाताप्रमाणे तिच्या हाताला पण चव होती. आता तुझ्या हाताचं खाताना मला माझ्या सुनेची आठवण येते. आता आजींना भरून आलं होतं आणि त्या रडू लागल्या. जान्हवी पटकन त्यांच्या जवळ जाऊन त्यांना मिठी मारते. आजी शांत व्हा. ती आजीला शांत करून त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. आजी तुम्ही आराम करा, तुम्हाला बरं वाटेल. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. तोच तिचं लक्ष सागरच्या आईकडे जातं. जान्हवी मनात विचार करत म्हणते, यांना पूर्ण दिवसात काहीच काम नसतं, पण त्या चारूताईला पण त्रास देत असतात, हे पाहिजे आणि ते पाहिजे. जान्हवी तिच्या रूममध्ये निघून जाते. जान्हवी पण टीव्ही लावते, पण मध्येच तिला झोप लागते आणि ती झोपून जाते. संध्याकाळी फ्रेश होऊन किचनमध्ये जाते आणि स्वयंपाकाची तयारी करते. एक एक करून ती डायनिंग टेबलला येऊन बसतात. आज संस्कार अजून ऑफिसमधून आला नव्हता. नकळत का होईना पण जान्हवी त्याची वाट पाहत होती. मनात विचार करत, कसे आले नाही हे, रोज तर लवकर येतात, मग आज काय झाले? आजी अण्णांना कळत होतं की ती संस्कारची वाट पाहत आहे. ते काही न बोलता गुपचूप जेवण करत होते. आता जान्हवी पण जेवते आणि तिच्या रूममध्ये जाते. बराच वेळ पाहत होती, ती झोपून जाते. रात्री कधीतरी संस्कार येतो. तो फ्रेश होतो आणि तिच्या शेजारी जाऊन झोपतो. झोपायच्या आधी तिच्या कपाळावर किस करतो. त्याच्या स्पर्शाने तिला जाग येते, पण ती काहीही न बोलता तशीच शांत झोपलेली असते. तो संस्कार तिला जवळ ओढतो आणि मिठीत मारतो. आता जान्हवीचं हृदय शंभरच्या स्पीडने पळत होते. शेवटी ती त्याच्या मिठीतून बाजूला होते. संस्कार तिचा हात पकडून, जान्हवी काय झालं, झोप नाही येत आहे का? जान्हवी गोंधळून, हो येते ना, आणि ती झोपते. तोच पुन्हा संस्कार तिला जवळ ओढतो आणि त्याची मिठी घट्ट करतो. आता तर तिला हलता पण येत नव्हतं. ती तशीच शांत झोपायचा प्रयत्न करते आणि झोपून जाते. सकाळी संस्कारची खूप महत्त्वाची मीटिंग असते म्हणून तो लवकरच ऑफिसला निघून जातो. मेघा आज खूप छोटे छोटे कपडे घालून आली होती आणि संस्कारच्या केबिनमध्ये त्याला मीटिंगबद्दल सांगत होती, पण जाताना तिचं अंगप्रदर्शन जास्त करत होती. संस्कारच्या ते लक्षात आलं होतं, पण तो मीटिंगचे डिटेल्स मन लावून ऐकत होता. मेघा आता त्याच्या खूप जवळ उभी होती आणि त्याला लॅपटॉप दाखवत होती. संस्कारला कधी कधी स्पर्श करत होती. आता संस्कार उठून बाजूला होतो आणि तिच्यावर ओरडत म्हणतो, मेघा माझ्या केबिनमधून आताच्या आता निघा आणि उद्यापासून माझ्या ऑफिसला यायचं नाही. तुला काय वाटले, हे असले छोटे छोटे कपडे घालून तू मला इम्प्रेस करशील तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तू तुझं सामान घे आणि निघून जा, उद्या यायची गरज नाही. मेघा पण पाय आपटत बाहेर येते आणि सागरला फोन करते आणि त्याला सांगते, तुझं काम होणार नाही, कारण संस्कारने मला उद्यापासून ऑफिसला नको येऊ असं सांगितलं.
सागर, तू मला माझे पैसे दे आणि मला मोकळं कर. यापुढे तुझं काम मी करणार नाही. एवढं बोलून तिने फोन कट केला. इकडे सागरला खूप राग आला होता. इकडे संस्कारला जान्हवीची आठवण येत होती म्हणून तो मीटिंग पोस्टपोन करून घरी निघून जातो. जान्हवी गॅलरीमध्ये शांत बसली होती. तोच तिला आवाज आला. तसं तिने पाहिलं तर संस्कार होता. का कुणास ठाऊक पण तिला मनातून खूप आनंद झाला. तो फ्रेश होऊन बेडवर बसला. तशी जान्हवी आत आली आणि त्याच्याकडे पाहत घाबरतच म्हणाली, मला तुमच्याशी बोलायचं आहे. हां बोल ना मग. अहो मला जॉब करायचा आहे. मला घरात एकटीला खूप कंटाळा येतो. तिचं अहो ऐकून त्याच्या हृदयात काहीतरी झालं. तिचं अहो त्याला आवडलं होतं. संस्कार हसत म्हणाला, अच्छा तर तुला जॉब करायचा आहे. मग कर ना, मी कुठे नाही म्हटलं. आणि असंही आता माझ्या ऑफिसमध्ये असिस्टंटची जॉब अवेलेबल आहे. तू ती जॉईन करू शकते. जान्हवी गोंधळून त्याच्याकडे पाहत, मला माझ्या आधीच्या ऑफिसमध्ये जॉब करायची आहे. संस्कार तिच्याकडे पाहत, तुला जर त्या ऑफिसमध्ये जॉब करायची आहे तर तुला जॉब करायची काही गरज नाही. मी दिलेली ऑफर मान्य असेल तर मग सांग. जान्हवी विचार करत, बरं ठीक आहे. एवढं बोलून ती बाहेर आली. सकाळी तिला ऑफिसला जायचं होतं तर लवकरच तयार होऊन नाश्ता करायला आली. आल्या आल्या आजी आणि अण्णांना सांगितलं, मी आज ऑफिसला जाणार आहे. तिचं बोलणं ऐकून सागरला पुन्हा धक्का बसला. तोच तिच्याकडे पाहत, वहिनी मी पण ऑफिसला जातोय, चल सोडतो तुला. तोच संस्कार बाहेर येत म्हणतो, त्याची काही गरज नाही सागर, कारण तुझी वहिनी माझ्यासोबत ऑफिसला येणार आहे, माझी असिस्टंट म्हणून. आणि तो बाहेर जाऊ लागला. पण मध्येच थांबला आणि जान्हवीकडे बघून, तुझं झालं असेल तर निघायचं का? मी वाट पाहतोय तुझी, ये लवकर. एवढं बोलून तो निघून गेला. सागरला तर काहीच कळत नव्हतं. यांचं खरंच प्रेम आहे की यांच्यात दुसरं काही आहे. तो विचार करत नाश्ता करत होता. तोच जान्हवी बाहेर येते आणि संस्कार जवळ न बसताच पुढच्या सीटवर बसते. तिच्या वागण्याचा संस्कारला राग येतो, पण तो शांत असतो, काहीच बोलत नाही. काही वेळाने ते ऑफिसला पोहोचतात. जान्हवी काही न बोलता आत निघून जाते. संस्कार मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत हसत असतो. जान्हवी तिचं काम करू लागते. तोच तिला समर्थ फोन करून सांगतो, मॅम तुम्हाला सरांनी बोलावलं आहे. जान्हवी मनात विचार करत, अजून येऊन एक तास पण झाला नाही तरी बोलवलं यांनी, मुद्दाम करतात हे. पण काही काम असेल तर? असे कामाच्या बाबतीत कडक आहे ते. जान्हवी पटकन उठून त्याच्या कॅबिनमध्ये जाते. सर काही काम होतं का? हो मिस जान्हवी, एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्याबद्दल बोलायचं होतं. मी तुम्हाला सगळे डिटेल्स मेल करून पाठवतो. ओके सर. एवढं बोलून ती बाहेर जात होती तसा त्याचा पुन्हा आवाज आला, जान्हवी. तशी ती जागच्या जागी उभी राहिली. आता तिला त्याची भीती वाटत होती. तोच संस्कार तिच्यासमोर येऊन उभा राहिला आणि तिच्याकडे एकटक पाहत होता. तो अजूनच तिच्या जवळ सरकला. आता तिने घाबरून डोळे बंद करून घेतले. त्याला तिचं हसू आलं. त्याने तिच्या केसांमधील क्लिप काढली आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, तुला मोकळे केस जास्त सूट करतात. नेहमी मोकळे केस राहू देत जा, सुंदर दिसते. एवढं बोलून तो त्याच्या चेअरवर जाऊन बसतो. जान्हवी भानावर येत आणि त्याच्याकडे न पाहता निघून जाते. त्याला तिचं अजूनच हसू येतं. किती घाबरते ही मला. इकडे जान्हवी तिच्या केबिनमध्ये येऊन कधी कधी हे काय करतील ना काही सांगता येत नाही.
त्यांच्यामुळे कधी माझं काळीज बाहेर येईल असं वाटतं मला. तिच्या हृदयावर हात ठेवून, शांत हो बाबा, तुला पण काय होतं संस्कार जवळ असले की, तू तर स्पीडने पळायला लागतो. तिचे ते विचार झटकून तिचं काम करायला लागते. इकडे ती यायच्या आधी संस्कारने तिच्या केबिनमध्ये कॅमेरा बसवला होता आणि त्याच्या केबिनमधून तिला पाहत होता. तिला बघून त्याला हसू येत होतं. काही वेळाने दोघं पण त्यांच्या कामात बिझी होतात. दिवस कसा निघून जातो त्यांना कळत नाही. संध्याकाळी सोबतच घरी जायला निघतात. पण आता संस्कार ड्रायव्हरला कारण सांगून पाठवून देतो. जान्हवी मनातच विचार करत, यांनी मुद्दाम ड्रायव्हरला पाठवलं असेल, हे ना कधी काय करतील सांगता येत नाही. ती मागच्या सीटवर जाऊन बसणार होती पण ती दरवाजा बंद करून पुढच्या सीटवर बसायला विचार करते. तोच संस्कार तिच्याकडे बघून म्हणतो, सीटवर बसायचा विचार चालू आहे का? तर बस पटकन, आपल्याला घरी जायला उशीर होतोय. जान्हवी विचार करत, आता मी मनात विचार करते ते त्यांना कसं कळलं? यांना माझ्या मनातील ऐकू पण येतं की काय? आता ती गुपचूप पुढच्या सीटला बसते. संस्कार पण गाडी चालू करतो आणि गाणे लावतो. मस्त रोमॅन्टिक गाणं चालू होतं. तोच जोरदार पावसाला सुरुवात होते. जान्हवी खूप हॅपी होती. तिने कारचा काच ओपन करून पावसाचं पाणी हातात घेतलं. तिला खूप मजा येत होती आणि इकडे संस्कार तिलाच पाहत होता. काही वेळाने ते घरी पोहोचले आणि फ्रेश होऊन जेवायला बसले. अण्णा जान्हवीकडे पाहत म्हणतात, जान्हवी आता तुला ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी तुझ्या हातचं जेवायला मिळत जाईल. जान्हवी काहीच बोलली नाही. तिने फक्त संस्कारकडे पाहिलं तर तो आधीच तिच्याकडे पाहत होता. तिला त्याचा रागच आला होता. इथे सगळे जेवण करताय आणि हे माझ्याकडे पाहताय, यांना कळत कसं नाही? पण तिच्या लक्षात येताच ती मनात बोलते, यांना ऐकू येतं जान्हवी, शांत बस आणि जेवण कर. संस्कार जेवण करून रूममध्ये निघून जातो. जान्हवी आजींसोबत गप्पा मारत बसते. थोड्या वेळाने ती तिच्या रूममध्ये येते. पाहते तर आज संस्कार लवकरच झोपला होता. हे आज कसे लवकर झोपले? यांची तब्येत तर ठीक असेल ना? जान्हवी तू आधी ते मनात बोलायचं बंद कर. खाली जेवताना तर ठीक होते, कदाचित दमले असतील म्हणून झोपले असतील. ती जास्त विचार न करता बेडवर पडते. तोच त्याचा आवाज येतो, जान्हवी. ती गोंधळून त्याला म्हणते, अहो तुम्ही तर झोपला होता ना? हो पण मला झोप येत नाहीये. जान्हवी मी तुला एक विचारू का? हां विचारा. जान्हवी तू मला कधी माफ करशील? जान्हवी काहीच बोलत नाही. तो तिचा हात पकडून, सांग ना प्लीज, मला वेळ हवा आहे. जान्हवी तू हवा तेवढा वेळ घे, मी थांबायला तयार आहे. तिचं बोलणं ऐकून त्याला आशा होती की जान्हवी त्याला नक्की माफ करेल आणि तो तिच्या गालावर किस करून झोपून जातो. जान्हवी पण गालाला हात लावून त्याचा विचार करत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी पण ते दोघं सोबत ऑफिसला जातात. पण आज जान्हवी पुढे न बसता मागे बसते. जान्हवी बाहेर पाहत असते आणि संस्कार तिच्याकडे पाहत असतो. जान्हवी संस्कारला कधी माफ करेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.